नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. सोलापूर महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी आज सोलापूरमध्ये आहेत आणि जर पाठीमागं बघितलं तर आज खूप मोठा जो काय मंडप आहे तो देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं भाषण सुरू आहे. मात्र आज प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दी चाललेली आहे झालेली आहे आणि अशी गर्दी असताना मात्र लोक जे आहेत ती आता घराकडे निघालेली आहे, त्या मंडपामधून बाहेर आलेले आहेत. काही लोक आपल्यासोबत आहेत. मावशी, कुठं आला होता?
जुना घरकुलमध्ये.
नरेंद्र मोदींना पाहिलं का?
पाहिलं की.
भाषण ऐकलं का?
ऐकलं की.
कसं वाटलं भाषण?
बाजारातलं चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. बरं, मग ह्या वेळेस काय कमळ का हात? हाता पंजा?
कमळाचं.
कमळच येणार.
कमळाचं.
बर बर बर. कोण आहे कमळाचा उमेदवार माहित आहे का तुम्हाला?
कोण? मोदी. मोदी.
इथं सोलापूरचे उमेदवार
राम सातपुते. राम सातपुते.
काय? राम सातपुते, बरोबर आहे. मावशी, कसं वाटलं भाषण मोदींचं?
चांगला वाटलं.
चांगलं वाटलं.
चांगलं.
बर, काय काय म्हणले मोदी? काय
हे म्हणाला मराठी कळत नाही मला.
मराठी हिंदी बोलले की?
हिंदी कळत नाही.
मराठी हिंदी येत नाही.
हिंदी येत नाही. आंध्राच आहे का तुम्ही? आता इथं कसं काय मग?
हा?
इथं कसं काय?
इथं दिलंय मला.
अच्छा, बर बर. काय कसं वाटलं मोदीचं भाषण?
चांगला वाटलं.
उमेदवार
चांगला वाटला. मला मराठी मराठी येत नाही जास्त.
हम्म? मराठी येत नाही. बरं, काय लोक आताच नरेंद्र मोदींचं भाषण ऐकून आलेले आहेत. ऐकलं का मोदीजींचं भाषण?
ऐकलं.
कसं वाटलं?
चांगलं वाटलंय.
चांगलं वाटलं. काय मुद्दे मांडले नरेंद्र मोदींनी?
देशाचे मुद्दे मांडले, देशाचे संरक्षणचे बरं उमेदवार म्हणजे भाजप आला तर काय काय होईल अजून त्याच्याबद्दल म्हणतो.
भाजप बरं वाटतं का काँग्रेस?
चांगलं वाटतंय. देशाचा राजा कसा असायला पाहिजे मग तुम्ही सांगा की देशाचा राजा कसा असायला पाहिजे? त्यांनी सगळं साम दाम दंड सगळं वापरायला पाहिजे, पण सत्ता देशासाठी करणारा पाहिजे बघा, त्याला आम्ही वोट देणार.
बर, उमेदवार कोण आहेत आता इथं सोलापूरचे?
राम राम सातपुते.
कसं वाटतं राम सातपुते?
एकदम युवा, जोश, काम करणार, काम करणार.
एकदम युवा,
दोन लाख तर आरामशीर.
दोन लाख आरामशीर.
आरामशीर.
काका, ऐकलं का मोदींचं भाषण? कसं वाटलं मोदीजींचं भाषण?
एक नंबर, एक नंबर भाषण चांगलं झालं. आणि सगळे लोक, आता मी बऱ्याच ठिकाणी फिरत असतो तर बऱ्याच ठिकाणी भाजपची बरीचशी हवा आहे. कसं आहे, इथं काम जे होतं तर सोलापुरातले रस्ते जेव्हा पहिले खूपच खराब होते, तर आता चौकट रस्ते आमच्या तुळजापूरला जावा किंवा अक्कलकोटला जावा, गाणगापूरला जावा, म्हणजे पंढरपूरला जावा, ज्या पण रस्त्यानं जातो तर पहिले खड्डेडब्बे रस्ते होते आणि हे दोन हजार चौदापासनं जे रस्ते झालेले आहेत ते खूपच चांगले झालेले आहेत. त्यामुळं आमचं मत भाजपला आहे.
भाजपला मत यावेळेस. काय वाटतंय?
सगळं चांगलं, सगळं बरं आहे. मोदीची सभा एक नंबर आहे.
मोदीजी एक नंबर.
हा.
राम सातपुते?
राम सातपुते एक नंबर. शंभर टक्के, शंभर टक्के राम सातपुते. एक लाख मताच्या पुढे येणार.
एक लाख मत.
हा, एक मताच्या पुढे येणार. राम सातपुते.
राम सातपुते. राम सातपुते.
राम सातपुते येणार. बर, काय कशासाठी राम सातपुते? हो, जरा हळू.
सामान्य सामान्य जनता आहे,
सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे.
आताच नरेंद्र मोदींचं भाषण ऐकून आलेले अजून काही लोक आहेत. या, काय वाटतंय नरेंद्र मोदींचं भाषण ऐकलं आता?
खूप छान वाटलं आणि आम्ही फक्त मोदींना म्हणजे राम सातपुतेच येणार सोलापुरात.
राम सातपुते ना. का भाजप का येईल असं वाटतंय?
भाजपच येईल. काँग्रेस काही केलं नाही आमच्यासाठी आणि मराठी मुलगी म्हणजे आम्ही सुरक्षित बीजेपी आल्यावरच राहणार.
बीजेपी आल्यावर राम सातपुते आणि प्रणिती शिंदे दोन उमेदवार आहेत तुमच्या समोर, काय कशी तुलना करताय?
हो, हो. मी प्रणिती शिंदेला बघतच नाही, ऑनली राम सातपुते.
Only Ram Satpute.
येणारच नाहीये, येणारच नाही सोलापूरमध्ये आणि आम्ही पाडणारच, आम्ही पाडणारच.
ताई येणारच नाही.
मोदी मोदी मोदी.
हा सगळा जल्लोष आहे, नरेंद्र मोदींचं भाषण ऐकले, काय कसं वाटतंय?
नाही, मोदी साहेबाच्या मुळे ह्या सोलापूरचा विकास झालेला आहे. चारी बाजूचा जो रस्ता झालेला आहे मोदी साहेबाच्या कृपेने झालेला आहे. नितीनजी गडकरी साहेबांनी जे आजपर्यंत मला हवे बघण्याचे स- जे स्वप्न होतं दहा वर्षात पूर्ण केलेलं आहे. त्याच्यामुळे मोदी साहेबाचं सत्ता येणारा चारसो पार होणार आहे.
चारशे पार होणार आहे. तर अजून काही लोक आपल्या सोबत आहेत.
सर, मोदीजी यांच्या नेतृत्वात मी स्वतः लाभार्थी आहे.
बर.
मुद्रा लोनचा मुद्रा लोनचा मी लाभार्थी आहे.
बर.
प्लस मला घर आलेलं आहे, नवीन घर. प्लस मला रेशन फ्री मिळत आहे. मोदी साहेबांमुळे माझं एकदम व्यवस्थित चाललं आहे एकदम.
कुठला आहे तुम्ही?
सोलापूरचा आहे.
सोलापूरचा आहे.
हो.
उमेदवार राम सातपुते किती लीडला निवडून येतील मग?
जवळजवळ दीड लाखाच्या पुढेच लीड देतील तरी.
एवढं लीड?
एवढं लीड शंभर टक्के.
प्रणिती शिंदे?
त्यांचं काय पुरा बाप गेला, आई गेली, प्रणिती गेली.
प्रणिती शिंदे गया गाँव को गया, प्रणिती शिंदे गया गाँव को.
बापाला पाडलं, आता ताईचे. पहिला आईला पडलं, आई पडली, परत लेक पडणार.
गल्लीच्या लोकांनी दिल्ली दिल्ली सोबत लावू नये चॅलेंज. गल्लीतले लोक गल्लीतच गोट्या खेळायला पाहिजे, दिल्ली सोबत मजा करायला नाही पाहिजे.
चारसो पार.
त्याचा रिझल्ट तुम्हाला सात तारखेला जाणवेल.
तर अजून काही इकडे लोक आहेत, जरा आता दुसरा ग्रुप बघू. तिकडे लोक येत आहेत. काय मोदीजींचं भाषण ऐकलं, कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. राम सातपुते किती लीड येतील?
दीड लाखाने.
काय वाटलं भाषण ऐकून?
जो अभी यहाँ का हमारे हम महेंद्र की गांव से आए हुए हैं.
बर.
यहाँ पर हम जो भाषण सुनने की जरूरत भी नहीं थी, हमको उतना मोदी जी के ऊपर भरोसा है.
बर. बर.
जो हमारे गांव में शौचालय और जो हमारे गांव में जो भी अपना क्या बोलते घरकुल, जो हमारे सुविधा मिले और हमको अभी आगे भी भरोसा है मोदी जी ने और हमारे इससे ज़्यादा ये करेंगे. हमारे सचिन दादा कल्याण शेट्टी साहब, उन्होंने हमारे बहुत करीब हैं और उन्होंने हमारे मोदी सरकार के ऊपर भरोसा पूरा पूरा भरोसा.
राम सातपुते का काम कैसे लगता है?
राम सातपुते काम हमारे जो सचिन दादा ने उनको चुने हैं, हम भी उनको चुन कर देंगे. फिर से मोदी सरकार चार सौ पार हम भी करेंगे और आगे पार करेंगे.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, अब की बार फिर एक बार.
मोदी सरकार,
तर हा उत्साह आहे लोकांचा. जरा वाट द्या मामाला, वाट द्या थोडी. तर इथं बघा, इथं विजय कुमार देशमुखांचा एक अं, एवढा मोठा बॅनर लावलाय. काय किती लीड जाईल इकडून?
काय किती वेळ झाली इकडून?
कुठला तालुका का जिल्हा?
ही तुमचा विजयकुमार देशमुखांचा.
नाही, मी देशमुख, मी अक्कलकोट तालुक्याचा आहे.
कुठला?
अक्कलकोट तालुका.
अक्कलकोटची सगळी भेटायला लागली.
सचिन हा, सचिन दादा कल्याण शेट्टी.
बर, कसं आहे अक्कलकोट मध्ये वातावरण?
अक्कलकोट मधून चाळीस ते पन्नास हजार लीड मिळेल.
चाळीस ते पन्नास.
चाळीस हजार पन्नास शंभर टक्के मिळणार.
बर.
अब की बार चार सौ पार.
आपकी बार.
हे बीड हे हे काय पार्सल म्हणलेत ना काँग्रेसवाले, बीड हे पार्सल बीडला, हे बीड पार्सल जिल्हा दिल्लीला जाणार, पार्सल शंभर टक्के दिल्लीला जाणार, शंभर टक्के जाणार. अब की बार चार सौ पार.
हा सगळा उत्साह आहे लोकांचा. अजून काही लोक इकडून येतात, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या त्या घेण्याचा प्रयत्न करू. इथे विशेष करून तीन महिला आहेत, त्यांचं ब- विशेष करून बोला त्यांच्यासोबत. कुठं आला होता हो मावशी?
सोलापूर.
तिथलं नाही का सोलापुरातलं? कधी आला होता हो?
सकाळी अग- बारा वाजता.
बारा वाजता आला होता हो. मोदींना पाहिलं का?
पाहिले.
कसं वाटलं?
मोदी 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 मोदी.
कसं वाटलं मोदींचं भाषण?
चांगला वाटलं.
उमेदवार कोण आहेत?
राम सातपुते.
रामभाऊ सातपुते आणि प्रणिती शिंदे. प्रणिती शिंदे.
ज्याच्या नावात राम आहे तो पुन्हा येणार.
काय?
ज्याच्या नावातच राम आहे तो पुन्हा येणार. रामाला कोणी हरवू शकत नाही.
जो राम को लाया है हम उनको लाएंगे.
तर हा उत्साह आहे.
शिंदे काय करताय?
काय काय?
प्रणिती शिंदे काय करताय?
अब की बार चार सौ पार.
काय केलं का?
काय नाही केलं.
बर बर, मग ह्या वेळेस
आमचा बाप केलं सगळं.
कोण बाप?
मोदी.
मग ह्या वेळेस काय मोदीच का? हात नाही, कमळ. हा लोकांचा लोकांचा
हर हर मोदी, हर घर मोदी, बस मोदी आना चाहिए.
मोदी मोदी मोदी. तर मोदींची आता सभा झाली. या बाजूला जर बघितलं, तिकडे दाखव, ह्या बाजूला जर बघितलं तर प्रचंड मोठी जी काय गर्दी आहे ती गर्दी आहे. आणि आता अ, नरेंद्र मोदी यांचं भाषण संपून ही जी काय गर्दी आहे ती आता अ, निघालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर जो काय प्रतिसाद आहे तो सोलापूरकरांनी नरेंद्र मोदी यांच्या सभेला दिलेला एकंदरीत चित्र आहे. गोपाळ सोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Solapur.